नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, संस्कृत सॉन्ग बाय Amol Mahajan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक सुस्वागतम. तर विद्यार्थी मित्रांनो, मी Amol Mahajan सर आपल्यासाठी संस्कृत या विषयाचे 8वी 9वी 10वी अमोधः संस्कृत या विषयाचे संपूर्ण व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत आहोत. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी तुम्हाला त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला हवे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण 10वी दसवी कक्षा आमोदः संपूर्ण संस्कृतम यामध्ये आपण पहिला पाठ पाहिला होता. पहिला पाठ जो आहे आद्य कृषकः पृथुवैन्यः असा जो पहिला पाठ आहे तो पहिला पाठ आपण जाणून घेतला होता. आज आपण द्वितीय पाठावर चर्चा करणार आहे. द्वितीय पाठाचं जे नाव आहे त्याचं नाव आहे व्यसने मित्र परीक्षा. तर काय आहे व्यसने मित्र परीक्षा, त्याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, तर आपण या पाठाला सुरुवात करूया. द्वितीयः पाठः व्यसने मित्र परीक्षा. व्यसन म्हणजे संकट, संकटामध्ये मित्राची परीक्षा, अशाप्रमाणे या पाठाचं नाव आहे. तर चला तर मग बघूया व्यसने मित्र परीक्षा. हितोपदेशात स्वीकृता एषा कथा. ही कथा हितोपदेशामध्ये घेतलेली आहे. हितोपदेश नावाचा कहाणीचा ग्रंथ आहे, त्यामधून स्वीकृत केलेली आहे ही कथा. हितोपदेशस्य कर्ता नारायण पंडितः. हितोपदेशाचे जे कर्ता आहेत, हितोपदेशाचे जे रचयिता आहेत ते नारायण पंडित आहेत. हितोपदेशस्य चत्वारः विभागाः सन्ति. की हितोपदेशाचे जे आहेत चार विभाग आहेत. मग पहिला आहे मित्रलाभ, दुसरा आहे संहृद भेदः, तिसरा आहे विग्रह आणि चौथा आहे संधी. वने अस्मिन् पशुपक्षिणां कथामाध्यमेन नीतिवचनानि बोधितानि. या ग्रंथामध्ये, या कहाणी ग्रंथामध्ये म्हणजे हितोपदेशामध्ये पशुपक्ष्यांच्या कथेच्या माध्यमाने नीतिवचनांचा काय केलेला आहे, बोध केलेला आहे. नीतिवचनचा बोध केलेला आहे. नीतिवचन म्हणजे छोटे छोटे तात्पर्य जे आपल्याला कळायला हवे, जे त्या तात्पर्यांचा बोध आपल्याला या हितोपदेशा कहाणीच्या ह्याच्यामध्ये येते. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग आपण पाठाला सुरुवात करूया आणि एका एका शब्दाचा अर्थ जाणून घेऊया. तर चला तर मग आपण पाठाची सुरुवात करूया.
एकम चंपकम नाम अरण्यम अस्ति. एकम म्हणजे एक, चंपकम म्हणजे चंपक नावाचे अरण्य, अस्ति म्हणजे होतं. एक चंपक नावाचे अरण्य होते. अरण्ये अरण्यामध्ये चित्रांगो नाम मृगः, चित्रांग नावाचा हरिण, मृग म्हणजे हरिण, आणि एकाक्षो नाम काकश्च, आणि एकाक्ष नावाचा कावळा स्नेहेन निवसत स्म, स्नेहाने निवसत म्हणजे राहत, स्म म्हणजे होते, स्म नावाचा एक अव्यय आहे, निवसत निवसताम अशा प्रमाणे तिथे होते. काय होते बघा मग, एकदा चित्रांगः वने भ्रमण केनापि शृगालेन अवलोकितः. एकदा चित्रांग वनात फिरत असताना केनापि कोण्या एका शृगालेन कोल्ह्याला अवलोकित त्याने पाहिले. एकदा चित्रांग नावाचा जो हरिण आहे त्याने कोणत्या तरी शृगालाला पाहिले. शुद्धबुद्धी नाम सह शृगालः, आणि त्या शुद्धबुद्धी नावाचा त्या कोल्ह्याने स्वार्थ हेतुना मृगेन सह मित्रता इच्छेत, स्वार्थाच्या हेतूने हरणासोबत मित्र करण्याची किंवा मैत्री करण्याची काय केली, इच्छा केली. अस्तांगते सवितरी, सूर्य अस्ताला गेला असता, सूर्य अस्ताला म्हणजे सूर्य मावळता असता, शूद्रबुद्धी मृगेन सह मृगस्य निवासस्थानं गतः. शूद्रबुद्धी म्हणजे जो कोल्हा आहे तो काय झाला बघा, मृगेन सह हरणासोबत हरणाच्याच निवासस्थानी गेला. मृगशृगालो दृष्ट्वा काकः अवदत्. मृग म्हणजे हरिण आणि कोल्हा यांना पाहून कावळा म्हणाला, काय म्हणाला, सखे चित्रांग कोयम द्वितीय, की मित्र चित्रांगा, कोयम म्हणजे कोण आहे हा, द्वितीय म्हणजे दुसरा, कोण आहे हा दुसरा. तर मृगः अब्रवीत, मृगः बोलला. काय बोलला मृग म्हणजे हरिण, काय बोलला बघा, जंबुको अयम, हा कोल्हा आहे. अस्मत् सख्यम इच्छति, आपला मित्र होण्याची याची इच्छती म्हणजे इच्छा आहे. तेवढ्यात कावळा उपादेशत, कावळा बोलला. काय बोलला की अकस्मात आगंतुना सह मित्रता न युक्ता, की अकस्मात आलेल्या सोबत मित्रता, अकस्मात आलेल्या सोबत हा परिचित असल्याबरोबर मैत्री करणे, मित्रता करणे न युक्ता, युक्त नाहीये, बरोबर नाहीये. अकस्मात आलेल्या सोबत मित्रता करू नये असं तो कावळा म्हणलेला आहे. बघा यामध्ये सहअव्यय आहे, आपण सहअव्ययाला हे वाक्य लिहू शकतो. तदा कर्ण्य जंबुक सकोपम, तेव्हा हे ऐकून कोल्हा रागाने म्हणाला, हे ऐकून कोल्हा रागाने, मृगस्य प्रथमदर्शने भवानपि अपरिचितः. बघा, हरणाच्या प्रथम भेटीच्या वेळी आपण देखील अपरिचित होतात. यथायं मृग मम बंधू, जसे हरिण माझा भाऊ, तथा भवानपि, तसेच आपणही. मृगः अब्रवीत, तेवढ्यात हरिण बोलला की काय बोलला? अलम विवादेन. अलम म्हणजे विवाद, वादविवाद, अलम म्हणजे पुरे, वादविवाद करू नका. वयम सर्वे आनंदेन एकत्र निवसामः, तर आपण सर्व आनंदाने एकत्र म्हणजे निवसाम राहूया. काकेन उक्तम एवमस्तु, कावळा बोलला ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे इथं आपण थोडंसं मराठीमधून पुन्हा एकदा हा पॅराग्राफ बघूया. तर काय आहे बघा, चंपक नावाचे एक अरण्य होते. अरण्यामध्ये चित्रांग नावाचा हरिण आणि एकाक्ष नावाचा कावळा दोघे प्रेमाने राहत होते. एकदा चित्रांग वनात फिरत असताना त्याला एका कोल्ह्याने पाहिले आणि शूद्रबुद्धी नावाचा तो कोल्हा त्याने स्वार्थाच्या हेतूने हरणाबरोबर मैत्री करण्याची इच्छा केली. तेव्हा सूर्य मावळायला गेला असता शूद्रबुद्धी हरिणाबरोबर हरणाच्या राहत्या स्थानी गेला. हरिण आणि कोल्हा यांना पाहून कावळा म्हणाला, हे चित्रांग, हा दुसरा कोण आहे? तेव्हा हरिण म्हणाला, हा कोल्हा आहे, आपला मित्र होण्याची याची इच्छा आहे. तेवढ्यात कावळ्याने उपदेश केला की मित्रा, अचानक असलेल्या सोबत <coughs> मैत्री करू नये. हे ऐकून कोल्हा रागाने म्हणाला की हरणाच्या प्रथम भेटीच्या वेळी आपण देखील माझे अपरिचित होतात. जसे हा हरिण माझा भाऊ आहे तसे तुम्ही पण माझा भाऊ आहेत. तेवढ्यात हरिण म्हणतो, वादविवाद नको, आता आपण सर्व आनंदाने एकत्र राहूया. कावळा बी म्हणतो ठीक आहे. कावळा काय करणार आहे आता, मित्र हरिण म्हणतच आहे तर कावळा त्यापुढे काही म्हणायला काहीच हरकत नाही. तेवढा कावळा बी मानला. चला, किंचित कालानंतरम शृगालः मृगम अवदत. काही काळानंतर शृगालः कोल्हा मृगम अवदत, हरणाला म्हणाला. काय म्हणाला? वने अस्मिन एकम सस्यपूर्ण क्षेत्रम अस्ति. या वनामध्ये, या जंगलामध्ये एक सस्यपूर्ण क्षेत्र, धान्याने भरलेले शेत अस्ति म्हणजे आहे. दर्शयामी त्वाम, दाखवतो तुला. तथा कृते, तसे केले असता मृग प्रत्यहं तत्र गत्वा सस्यम अखादत. हरिण दररोज, प्रत्यहं म्हणजे काय, दररोज, तत्र गत्वा तेथे जाऊन सस्यम अखादत, धान्य खाऊ लागला. सस्य म्हणजे गवत आणि गवत खाऊ लागला. तददृष्ट्वा एकस्मिन दिने क्षेत्रपतीना पाशः योजित.
ते पाहून एका दिवशी क्षेत्रपतीना, शेताच्या मालकाने पाशः योजित, पाशाची योजना केली. पाश म्हणजे जाळे, जाळ्याची योजना केली, जाळे पसरवले. तत्रागतः मृग पाशेर्बद्ध, तिथे आलेला हरिण जाळ्यामध्ये बद्ध म्हणजे अडकला. स अचिंतयत, त्याने विचार केला, इदानीं मित्रन्नेव शरणं मम, आता मित्रच माझा काय आहे, शरण आहे. दूरात तत् पश्यन जंबुक मनसी आनंदित, आणि दूरवरून तत् पश्यन ते पाहत असलेला कोल्हा मनामध्येच काय करत होता, आनंदित, आनंदित होत होता. सो अचिंतयत, आणि त्याने विचार केला, त्या कोल्हा विचार करत होता. काय विचार करत होता? फलितम मे मनोरथः, फलित झाली माझ्या मनाची इच्छा, माझा मनोरथ फळाला आला अशी इच्छा ते करत होता. इदानीं प्रभुतम भोजनम प्राप्स्यामि, आता मला प्रभुतम भरपूर भोजनम प्राप्स्यामि म्हणजे भोजन प्राप्त होईल. मृगस्तं दृष्ट्वा अब्रवीत, आणि मृग त्याला पाहून त्या कोल्ह्याला हरिण पाहून म्हणतो, काय म्हणतो, मित्र छिंजी तावत मम बंधनम, की मित्रा हा छिंजी तावत मम बंधनम, मित्रा प्रथम माझे बंध, छिंद म्हणजे तोड, आणि काय कर, माम त्रायस्व, माम म्हणजे मला, त्रायस्व म्हणजे वाचव, मला वाचव. जंबुको दूरादेवावदत, जंबुक दूरवरूनच अवदत बोलला, काय बोलला, मित्र दृढो अयम बंध, मित्र बंध दृढ आहे, जे दृढ आहे, दृढ म्हणजे कठीण आहे हे बंध, बंध म्हणजे हे जे आहे म्हणजे जे म्हणजे पाश जे आहे, जाळं जे आहे, जाळाचे बंध कसे आहे, दृढ, दृढ म्हणजे कठीण आहे हे बंध. स्नायू निर्मितान पाश एतान, स्नायूनी निर्माण, बघा स्नायूनी बनलेल्या पाश एतान, हा पाश म्हणजे हे जे जाळे आहे स्नायूनी बनलेला आहे, स्नायूनी बनलेल्या या जाळ्याला कथम वा व्रत दिवसे स्पृशामी, कसे मी व्रताच्या दिवशी स्पृशामी म्हणजे स्पर्श करू. की बघा स्नायूपासून निर्मित केलेले हे जे पाश आहे, कातड्यापासून निर्माण केलेले हे पाश म्हणजे जाळे आहे, कसे याला व्रताच्या दिवशी मी स्पर्श करू. इत्युक्ता सह समीपमेव वृक्षस्य पृष्ठतः निभृतं स्थितः, इत्युक्ता असे बोलून तो जवळ असलेल्या वृक्षाच्या पाठीमागे निभृतम म्हणजे जाऊन बसला, लपून बसला. कोण लपून बसला की कोल्हा लपून बसला. बघा पुन्हा एकदा आपण किंचित कालानंतरम पासून ते निभृतम स्थितपर्यंत थोडं एकदा मराठीमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर चला तर मग काही काळानंतर कोल्हा हरणाला म्हणाला, या जंगलात एक धान्याने भरलेले एक शेत आहे, तुला दाखवतो. तसे केले असता हरिण दररोज तिथे जाऊन तो जो धान्य गवत खाऊ लागला. ते पाहून एके दिवशी शेतमालकाने जाळ्याची योजना केली. तिथे आलेला हरिण त्या जाळ्यामध्ये अडकला. त्याने विचार केला, आता मित्रच माझा काय आहे, शरण आहे. तो दूरवरून पाहत असलेला कोल्हा मनामध्ये आनंदित होत असता तो म्हणाला, अरे अरे, माझी मनाची इच्छा संपूर्ण झाली, आता मला भरपूर भोजन खायला मिळेल. तेव्हा कोल्ह्याला पाहून हरिण म्हणाला, मित्रा, पहिले तू माझे हे जे पाश आहे, जाळे आहे ते तोड आणि मला वाचव. कोल्हा दूरवरूनच म्हणाला, मित्रा, हे जे जाळे आहे दृढ आहे, कठीण आहे, हा, आणि हे स्नायूनी बनलेल्या जाळ्यांना मी माझ्या व्रताच्या दिवशी कसा स्पर्श करू? हा, आणि असे बोलून तो जवळ असलेल्या एका झाडाच्या पाठीमागे निभृतम स्थित जाऊन बसला. आता बघा पुढे, प्रदोषकाले, प्रदोषकाळे म्हणजे संध्याकाळच्या वेळेला, मृग अन्विषयन काक तत्र उपस्थित, मृगाला अन्वेषण म्हणजे पाहत, कावळा पण तत्र उपस्थित, कावळा पण तिथे उपस्थित झाला. मृगम तथाविधम दृष्ट्वा स उवाच, हरणाला त्या अवस्थेमध्ये पाहून, बघा हरणाला तशा अवस्थेत पाहून उवाच, सह उवाच म्हणजे सह म्हणजे तो कावळा बोलला की सखे किम एतत्, की मित्रा किम एतत्, काय हे. मृगेन उक्तम सौहृदवाक्यस्य अनादरात बद्धो अहम, की हरण म्हटला मित्राचे बोलण्याचा अनादर केल्यामुळे, हा मित्राच्या बोलण्यानं न ऐकल्यामुळे बद्धो अहम, मी बंधनात अडकलो. उक्तम च, म्हणलं बी आहे. काय म्हटलेलं आहे की बघा थोडासा विचार करूया आपण. हा बघा, हितकामानाम, यह म्हणजे जो, यह म्हणजे जो, संहृद हितकामानाम, संहृद म्हणजे मित्राची हित करणारी भाषा न शृणोती ऐकत नाही, सह नर तो माणूस विपत्ती सन्निहिता संकटाला सन्निहिता जवळ करतो आणि शत्रुनंदन शत्रूला आनंदित करतो. अशाप्रमाणे या श्लोकाचा अर्थ होता. हितचिंतक मित्राचे बोलणे जो ऐकत नाही त्याची संकटात सापडण्याची वेळ जवळ आलेली असते. हा, अशी व्यक्ती शत्रूंना आनंद देण्यात सोपं होते. बघा पुन्हा एकदा म्हणतो, य म्हणजे जो मित्राची हित करणारी भाषा न शृणोती ऐकत नाही तो माणूस विपत्तीला जवळ करून शत्रूला आनंदित करतो. अशाप्रमाणे या श्लोकांची काय होतो अर्थ होता. चला तर मग पुढे जाऊया आपण.
मग काकः अब्रुतः, कावळा म्हणाला. काय म्हणाला? सह वंचकः क असते. वंचक, वंचक म्हणजे फसवणारा, लबाड. क असते कुठे आहे तो लबाड, कुठे आहे? मृगेन उक्तम, हा हरिण म्हणाला. मन मासार्थी तत्र तिष्ठ तत्रैव, माझ्या मासाची इच्छा करणारा तो इथेच वाट बघत, तत्र तिष्ठेव तिकडे तोंड करून म्हणतो, तिष्ठ बसला आहे, तत्रैव म्हणजे तिकडे. काका उक्तवान उपायस्तावत चिंतनीय. हा कावळा म्हणाला मग प्रथम त्यावर सुटकेचा उपायाचा विचार करायला हवा, आहे का नाही? उपायस्तावत चिंतनीय, त्यावर विचार करायला हवा. सुटायचं असेल तर आता आपल्याला काय करायला हवा? विचार करायला हवा. तर मग तो आता काय विचार करत आहे बघा. अथ प्रभाते क्षेत्रपतीर लघुहस्त आगच्छन. नंतर अथ म्हणजे आता सकाळी, क्षेत्रपती लघुहस्त शेताचा मालक हातात लाकूड हातात घेऊन, हा काठी घेतलेला शेतक मालक येताना आगच्छन काकेन अवलोकित, येताना कावळ्याने पाहिला. सकाळी हातात काठी घेतलेला शेतमालक येताना कावळ्याने पाहिला. तमालोक्य काकेन उक्तम, त्याला पाहून कावळा म्हणाला की सखे मृग मित्राहरणा त्वम आत्मानं मृतवत संदर्शय. मित्रा हरणा तू आता मेलो म्हणून असे दाखव. त्वम आत्मानं तू स्वतःला मृतवत संदर्शय, मेल्याप्रमाणे संदर्शय दाखव. वातेन उदरम पूरयित्वा, वातेन उदरम वाऱ्याने श्वास घेऊन, पादान स्तब्धीकृत्य तिष्ठ, पोट फुगून पाय निश्चल करून पडून राहा. यदाहं शब्दं करोमि, जेव्हा मी आवाज करेल तेव्हा तदा तम उत्थाय, तू उठायचे आणि काय करायचे? सत्वरम पलायिष्यसे, काय करायचं? तू लवकर पळून जायचं आहे. बघा तो सगळ्यात पहिले काय म्हणतो की हरणा तुला स्वतःला मेल्याप्रमाणे दाखवायचं आहे, बरोबर. जसं वातेन उदरम पुरयित्वा पादान स्तब्धीकृत्य म्हणजे वाऱ्याने श्वास घेऊन पोट फुगून पाय असं स्तब्ध करून राहा की जेव्हा मी आवाज करेल तेव्हा तुला काय करायचंय? लवकर पळायचं आहे. मृग तत्रैव स्थितः, हरिण त्याप्रमाणे तत्रैव स्थितः स्थित झाला, पळून राहिला. आता काय होते बघा, क्षेत्रपती मालक हातात लाकूड घेऊन येत आहे. कावळ्याने त्याला उपाय सांगितलेला आहे की तो स्वतःला मेल्याप्रमाणे दाखव. हा आणि काय होते बघा, पुढे बघूया आपण. क्षेत्रपतीना मृग आलोकितः, शेताच्या मालकाने हरणाकडे आलोकित म्हणजे पाहिले आणि म्हणला आ स्वयं मृतोसी उक्तंच, आणि तो बोलला आ स्वतः मेला. काय म्हणला?
तो अरे स्वतःच हा मेला. सह मृगम बंधनात व्यमुंचत, त्याने मृगम म्हणजे हरणाला बंधनातून व्यमुंचत, व्यमुंचत म्हणजे बाहेर काढले, सोडून दिले, मोकळे केले. हा, ततः काकशब्दम श्रुत्वा मृगः सत्वरम पलायित, तेव्हा कावळ्याचा आवाज ऐकून हरिण तो सत्वर म्हणजे ताबडतोब झटकन, पलायित म्हणजे पळाला. आणि पळाल्यानंतर काय झालं बघा. तम उद्दिश्य त्याला उद्देशून क्षेत्रपतीना क्षिप्तेन लगुडेन, हा शेताच्या मालकाने मारलेल्या म्हणजे शिपलेल्या लगुडेनं लाकडीने काठीने शृगाल तावत हत, कोल्हा मात्र काय झाला, हतः म्हणजे मरण पावला, मारल्या गेला. आता बघा पुन्हा एकदा आपण काकः अब्रुतः पर्यंत शृगाल हस्तपर्यंत आपण हा बघूया. बघा कावळा म्हणाला तो कोल्हा लबाड कोल्हा कुठे आहे? तर हरिण म्हणाला माझ्या मांसाची इच्छा करणारा तो तिथे आहे. हा, तर कावळा म्हणाला मग पहिले आपण सुटकेच्या उपायाचा विचार करायला हवा. सकाळी हातात काठी घेतलेला शेतमालक येताना कावळ्याने पाहिला. त्याला पाहून कावळा म्हणाला, मित्रा हरणा, तू आपण जणू मेलो आहोत, स्वतः मेलो आहोत असं दाखव. वाऱ्याने अथवा श्वास घेऊन, वाऱ्याने म्हणजे श्वास घेऊन पोट फुगवून दोन्ही पाय लांब करून पडून राहा. जेव्हा मी आवाज करील तेव्हा उठून तू ताबडतोब पळायचे. हरिण त्याप्रमाणे पडून राहिला. शेतमालकाने हरणाकडे पाहिले आणि म्हणाले, अरे अरे हा तर स्वतःच मेला. त्याने हरणाला जाळ्यातून पूर्णपणे बाहेर काढले. तेव्हा कावळ्याचा आवाज ऐकून हरिण तो ताबडतोब पळाला आणि त्याला उद्देशून मारलेल्या काठीने मात्र मात्र कोल्हा मात्र वारल्या गेला. अशाप्रमाणे हा आपण द्वितीय पाठाचा भाषांतर पाहिलं. व्यसने मित्रपरीक्षा, संकटामध्ये मित्रांची परीक्षा होते, हा पाठ आपण हितोपदेशाच्या कहाणीच्या आधारे आज पाहिला. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं जे संस्कृत सॉन्ग बाय Amol Mahajan हे चॅनल आहे, या चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण पुढच्या याच पाठाच्या भाषाभ्याससाठी घेऊन येत आहोत. तोपर्यंत आम्हाला इजाजत द्या. पुनर्मिलामः. धन्यवादः.